सर्वात आधी स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर kitchen lab मध्ये. बघा, मी आज दुधीपासनं खूप टेस्टी नाश्ता बनवते. तुम्हाला सर्वांना आवडेल, कोणी पण खाऊन घेईल. ज्याला दुधी खायचा कंटाळा येतो तो पण खाईल. मी दुधी घेतली आहे 250 ग्रॅम, त्याला बारीक किसणीने किसून घेतली आहे. तुम्ही कुठल्याही किसणीने किसू शकता. आणि किस झालेला तयार आहे. आता मी एक भांडं म्हणजे 100 ग्रॅमसारखं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 200 ग्रॅम मी बेसन वापरलं आहे, 2 वाट्या, 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 वाट्या बेसन वापरलेलं आहे. तसंच मी आता त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या 2 बारीक कापून टाकते. आणि हो, तांदूळाचं पीठ 2 चमचे घेतलेलं आहे. तर आता बारीक तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. थोडा फ्रेश कोथिंबीर मी कापून घेते, बारीक बारीक कट करून घेते त्याच्यामध्ये. आता बघा, मी ते आता 2 चमचे तेल घेऊन मी त्याच्यामध्ये टाकते. 2 चमचे, खूप मोठा चमचा पण नाही, खूप छोटा पण नाही. आता मी सर्व मसाले टाकून घेते. आधी धना जिरा पावडर 1 चमचा, त्याच्यानंतर हळद अर्धा चमचा, तिखट 2 चमचे, छोट्या चमच्याने, जास्त नाही. तिखट तुमच्या प्रमाणानुसार घ्या आणि मीठ पण तुमच्या चवीनुसार प्रमाणानुसार घ्या. बघा, आता सगळं टाकून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये पांढरे तीळ घेतलेले आहे मी आणि आलं लसणाची अगदी थोडी पेस्ट घेतली आहे, 2 कळ्या, थोडंसं आल्याचा तुकडा याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाणी ॲड करते, 2 भांडे जे बेसन घेतलं आहे त्यानेच. जर तुम्हाला आणखी हवं आहे, कारण खूप पातळ नाही करायचे आणि खूप घट्ट पण नाही करायचे, त्याच्यामुळे व्यवस्थित फेटून घेते. त्याच्यामध्ये 2 भांडे मी बेसन घेतलेल्या वाटीनीच घेतलेलं पाणी आहे. थोडं लागलं तर आणखी टाकू शकता तुमच्या हिशोबाने. बघा, दुधी कधी मोठी असेल आणि त्याच्यात जास्त प्रमाण वाढवायचं तर याची क्वांटिटी एक्झॅक्ट डबल करून टाका. ठीक आहे. आता पाणी घालून भरपूर फेटून घेते त्याला व्यवस्थित मी. आता फेटून झालं. आता मी एक डिश घेतली, त्याच्यामध्ये तेल लावून घेतलं. तुमच्याकडे स्टीमर नसेल, ढोकळ्याचं नसेल तर तुम्ही दुसऱ्या एखाद्या कढईमध्ये स्टँड ठेवून पण डिश ठेवू शकता आणि खूप छान होते. बघा, मी फैलून घेतलं, ते मिश्रण टाकलं. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही असं मिश्रण आहे. त्याच्यावर मी थोडं तिखट असं टाकलेलं आहे, थोडं धना जिरा पावडर, ते तुमची चॉईस आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाका, नाही तर नका टाकू. बघा, पाणी गरम ऑलरेडी होऊन चुकलेलं आहे. मी पाणी ठेवलेलं होतं पॉटमध्ये, माझं ढोकळ्याचं पॉट आहे, त्याच्यामध्ये मी ही डिश ठेवते. आता जवळजवळ याला 10 मिनटं आपल्याला होऊ द्यायचं आहे झाकण लावून. आणि 10 मिनटं झाल्यानंतर याला व्यवस्थित बघा, 10 मिनटानंतर हे तयार झालेलं आहे. अगदी चाकूने चेक करते आहे, व्यवस्थित खूप टेस्टी बनतो हा नाश्ता. तुम्ही कमी तेलात पण याला बनवू शकता, हा पण फायदा आहे. जर नुसतं खायचं आहे तर गरम गरम ते पण खाऊ शकता आणि फोडणी पण लावू शकता. बघा, मी फोडणीसाठी 2 चमचे तेल टाकते, 2 ते 2.5 चमचे, जास्त ते ऑइली ऑइली नको व्हायला म्हणून. त्याच्यामध्ये सुद्धा 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि आधी मी त्याला व्यवस्थित डिशमधले ते काप करून घेते. मी तयार झालेला व्यवस्थित. तर बघा त्याला मी काढून घेतलं. तिकडे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, तसेच मला तीळ पण लागणार आहे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची. हे तडतडलं की त्याच्यामध्ये ते पण टाकायचं आहे. लाल वाळली मिरची, तुमच्याकडे हिरवी मिरची अवेलेबल नसेल तर काही प्रश्न नाही, तुम्ही व्यवस्थित. आता मी तीळ घेतले 1 चमचा पुन्हा त्याच्यामध्ये टाकते. मी आता गॅस बंद करून दिला आहे कारण खूप गरम तेल आहे, फोडणी जळून जाईल म्हणून. हळद टाकली, तिखट टाकलं आणि थोडं धना जिरं पावडरसुद्धा टाकलं. आता त्याच्यामध्ये मी पूर्ण तयार झालेल्या छान वड्या टाकून देते आहे आणि त्याला व्यवस्थित उलथून घेते. थोडं चवीनुसार वरतून मीठ घालायचं आहे, जितकं हवं आहे तितकंच घालायचं आहे, जास्त नाही तर प्रमाणानुसार घाला. थोडी किंचित तुम्हाला साखर घालावीशी वाटली तर घाला, मला घालायची होती म्हणून मी टाकली आहे. बघा रेडी आहे, मस्त हेल्दी पण आहे, टेस्टी टेस्टी पण आहे. तुम्ही बनवा आणि मला सांगा, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स द्या. Thank you so much.